ज्या घरातील स्त्री सकाळी उठल्यानंतर 3 गोष्टी नित्यनियमाने करते त्या घरात लक्ष्मी सदैव वास करते. या 3 गोष्टी माता लक्ष्मीला खेचून आणतात. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. ज्या घरातील स्त्री फक्त या 3 गोष्टी निर्माण करते त्या घरात बरकत आणि भरभराट कायम येते. ही या 3 वस्तू लक्ष्मीला आकर्षित करते. महिलांनी तुम्ही जर का या 3 गोष्टी रोज नित्यनियमाने तुमच्या घरात करायला सुरुवात केली, तुम्ही करून बघा, फक्त 7 दिवसात तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होईल. आणि हीच गोष्ट तुम्ही जर 21 दिवस कंटिन्यू केली तर 100% बदल हा होणारच. जर तुम्ही हे कायम करत राहिलात तर एक दिवस असा येईल, श्रीमंती तुमच्या पायाशी लोळण घेईल. हा काही जादूटोणा नाही, हा आहे श्रद्धा, नित्यनियम, सकारात्मक ऊर्जा आणि देवी लक्ष्मीची कृपा यांचा संगम. आज मी तुम्हाला सांगणार आहे या 3 गोष्टींबद्दल, ज्या रोज केल्या तर लक्ष्मी आणि पैसा चुंबकासारखा तुमच्या घराकडे खेचला जाईल. पण मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हालाही लक्ष्मी मातेचा कृपा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे दिवसाची शुभ सुरुवात. सकाळ हा दिवसाचा पाया असतो. जसा पाया मजबूत तसं इमारत मजबूत. सकाळी आपण कसा विचार करतो, कोणत्या भावना आणि कोणत्या ऊर्जेने आपण दिवसाची सुरुवात करतो, त्यावर संपूर्ण दिवस आपला त्यावरती परिणाम ठरतो. म्हणूनच डोळे उघडतात सर्वात आधी आपल्या हातांकडे पहा. आपल्या हातांकडे हे हात तुमचं नशीब घडवतात, घर चालवतात, सुख आणतात आणि ह्या हातामध्ये लक्ष्मी, सरस्वती आणि गोविंद वास करतात. त्या क्षणी हा पवित्र मंत्र अग्रभागी लक्ष्मी माता वास करतात, म्हणजे विद्या ज्ञान हाताच्या मुळाशी गोविंद म्हणजे शक्ती संरक्षण. सकाळी हा मंत्र म्हटल्यास तुम्हाला त्या दिवसात संपत्ती, विद्या, शक्ती तिन्हींचा आशीर्वाद मिळतो. यानंतर आपले पाय जमिनीवर ठेवू नका. पृथ्वी ही आपली माता आहे, तिला स्पर्श करण्यापूर्वी क्षमा मागा, तिचा आशीर्वाद घ्या आणि मग दुसरा मंत्र म्हणा. समुद्रवसने देवी पर्वत असताना मांडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शन क्षमस्वामी. याचा अर्थ म्हणजे समुद्र हे जिने वस्त्र म्हणून धारण केले, पर्वत ज्यांचे स्थन आहे आणि जी विष्णूंची पत्नी आहे त्या धरती मातेला पाय ठेवताना माझ्याकडून होणाऱ्या स्पर्शाबद्दल क्षमा मागतो. हे 2 मंत्र फक्त शब्द नाहीत, ही ऊर्जा आहे. यांनी दिवसाची सुरुवात केली तर मनातली भीती, नकारात्मकता नाहीशी होते आणि तुमच्या जीवनात सकारात्मक शक्तींचा प्रवाह सुरू होतो. दुसरी गोष्ट म्हणजे उंबरठ्याचं गुप्त रहस्य. उंबरठा म्हणजे घराचं तोंड. येथूनच सुख, समृद्धी, पाहुणे, देवता आणि ऊर्जा घरात येतात. पण याच मार्गाने नकारात्मक ऊर्जा, वाद, गरिबी, अडचणी देखील घरामध्ये येऊ शकतात. म्हणूनच सकाळी जेव्हा तुम्ही पहिल्यांदा घराचा दरवाजा उघडता त्याआधी एका लहान पातेल्यात स्वच्छ पाणी घ्या. त्या पाण्यात 2 वस्तू मिसळा. एक म्हणजे खडीमीठ, दुसरं म्हणजे नकारात्मकता शोषून घेणारे ते खडीमीठ असतं आणि शुद्धी करणारे, आणि दुसरी म्हणजे हळद, लक्ष्मीला प्रिय आणि पवित्रता, वैभवाचं प्रतीक. हे पाणी उंबरठ्यावर शिंपडा. याने घरात प्रवेश करणारी प्रत्येक ऊर्जा सकारात्मक होईल. घरात पाऊल ठेवणारा प्रत्येक माणूस प्रत्यक्ष शक्ती शुभ होऊन घरामध्ये येईल. तिसरी गोष्ट म्हणजे दिव्याचं तेज आणि लक्ष्मीचं आगमन. तुळशीजवळ उंबरठा जवळ तिळाच्या तेलाचा दिवा लावा. दिव्यात लवंग आणि कापूर टाका. देवपूजा करून झाल्यानंतर उंबरठ्याच्या उजव्या बाजूला तिळाच्या तेलाचा दिवा लावा. त्या दिव्यात एक लवंग आणि एक कापूर टाका. आता हे का टाकायचं, तर हे कशासाठी टाकायचं, तर तिळाचं तेल ताप नष्ट करणारा आणि धन आकर्षित करणारा असतं. लवंग लक्ष्मीला अतिप्रिय असते. घरात ऐश्वर्य आणणारी लवंग आहे आणि कापूर नकारात्मकता जाळून टाकणारं, वातावरण सुगंधी करणारा. हा दिवा लावल्यावर त्याचा प्रकाश आणि सुगंध लक्ष्मीला घरात खेचून आणतो. तो प्रकाश म्हणजे आमंत्रण. माता लक्ष्मीच्या घरी या आमच्या उंबरठ्यावरून आत येतो. चौथी गोष्ट म्हणजे स्वच्छतेतून श्रीमंती. फरशी पुसताना खडेमीठ, हळद, पाण्यात खडेमीठ आणि हळद सुद्धा टाका. याने घरातील प्रत्येक कोपऱ्यातील नकारात्मकता नाहीशी होते. धनाचे अडथळे दूर होतात. घरामध्ये लक्ष्मीची पावले उमटतात. स्वच्छता ही केवळ आरोग्यासाठी नाही, तर ती आर्थिक भाग्यासाठी, समृद्धीसाठी, सुखासाठी महत्त्वाचे आहे. या तीनही गोष्टी एकत्र केल्यास, रोज एकत्र केल्यास त्याचा परिणाम असा होतो. पहिली गोष्ट म्हणजे दिवसाची सुरुवात सकारात्मक लक्ष्मीने दर्शन घेऊन. दुसरी गोष्ट, घराचा प्रवेशद्वार शुद्ध आणि शुभ ऊर्जेने भरून. तिसरी गोष्ट केल्याने लक्ष्मी घरात खेचणारा प्रकाश आणि सुगंधी आणतो. चौथी गोष्ट म्हणजे घरातील नकारात्मक ऊर्जा कायमची संपवणारे. सातत्य केले तर 7 दिवसात फरक तुम्हाला जाणवेल, 21 दिवसात बदल जाणवेल आणि काय तर श्रीमंती तुमच्या पायाशी लोळून घेईल. मित्रांनो, या तीन गोष्टी ज्या घरात नित्यनियमाने रोज केल्या तर तिथे खरोखरच लक्ष्मी स्थायी वास होईल. म्हणूनच लक्ष्मीला घरात खेचून आणण्यासाठी या गोष्टींकडे लक्ष द्या. नित्यनियमाने फक्त या तीनच गोष्टी करा ज्या तुमचं आयुष्य बदलते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला शेअर करा आणि हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.